आता आपण सुरुवातीला पाहू उन्हाळी तीळ व्यवस्थापन. तीळ जे आहे हे भारतातील फार जुनं तेलवर्गीय असून जगामध्ये भारताचा तीळ उत्पादनामध्ये पहिला क्रमांक आहे. तिळाचं जर पाहिलं आपण हिस्ट्री, इतिहास जर पाहिला तर हे प्रमुख भारतातलं पीक आहे आणि खूप जुनं पीक आहे आणि जगामध्ये जर आपण पाहिलं तर भारताचा हा पहिला क्रमांक तीळ उत्पादनामध्ये येतो. उन्हाळी, खरीप, अर्धरब्बी पिकांमध्ये या पिकाची लागवड केली जाते. खरीपामध्ये पेरल्या जाते. खरीप पेरण्या जमल्या नाही किंवा पानबुडी झाली, जास्त पाण्यामुळे पीक खराब झालं तर 15 ऑगस्ट पर्यंत सुद्धा आपण अर्धरब्बी तीळ पेरू शकतो. आणि उन्हाळ्यामध्ये साधारणतः 15 फेब्रुवारीच्या आधी म्हणजे 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून आपण एक 5-10 फेब्रुवारी, 15 फेब्रुवारी, उशिरात उशिरा 15 फेब्रुवारीपर्यंत हा पीक घेऊ शकतो. यामध्ये 48 ते 50% तेलाचं प्रमाण आहे की सर्वाधिक तेल असलेलं पीक आहे. तेल जे आहे त्यात 48 ते 50% तेलाचं पर्सेंट आहे. त्यामुळं सगळ्यात जास्त तेलाचं प्रमाण असलेलं पीक म्हणजे तीळ आहे. तिळाचे पीक चांगला निचरा होणाऱ्या सर्व प्रकारच्या जमिनीत घेता येतं. मध्यम जमीन असेल, भारी जमीन असेल, हलकी जमीन असेल, फक्त निचरा चांगला असावा. पाणी साचलेलं पिकाला या पिकाला जमत नाही. चांगला निचरा होणारी कुठल्याही जमिनीमध्ये तुम्ही तीळ पीक घेऊ शकता. तिळाचे बियाणे बारीक असल्यामुळे जमीन चांगली भुसभुशीत तयार करावी. त्यासाठी काडी कचरा वेचून उभी आडवी वखरणी करावी. जमीन तयार करताना तिळाचं बी सगळ्यात बारीक असते, खूप बारीक असते आणि त्याचं एकरी फार फार तर 1.25 ते 1.5 किलो आपल्याला प्रमाण वापरावं लागतं. आणि ते जर ढेकळं जमिनीत असतील, मोठे मोठे ढेकळं असतील, त्याच्या खाली पडलं किंवा म्हणजे छोटे ढेकळाखाली जरी बियाणं पडलं किंवा इकडून तिकडं हे झालं तर त्याचं उगवण शक्तीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे जमीन ही चांगली तयार करा, भुसभुशीत करा, बारीक करा, मातीचे कण हे बारीक झालेले असावे. अशा पद्धतीची जमिनीची मशागत करून काडी कचरा वगैरे सगळा वेचून घ्या. पाटला फिरून जमीन सपाट करावी. जमीन सपाट करण्याला सुद्धा तिळामध्ये महत्व आहे, कारण पेरणी ही जास्त खोल व्हायला नको. तिळाची पेरणी ही 2 सेंटीमीटर 2.5 सेंटीमीटर पर्यंतच, म्हणजे एकदम फक्त त्याच्यावर मातीचा थोडेसे कण असले पाहिजे. त्यामुळं जमीन ही सपाट सुद्धा करून घ्या. जमीन तयार करताना चांगलं कुजलेलं 6-7 बैलगाड्या शेणखत एका एकरात टाका. असलं शेणखत तर शेणखत टाका, नाही तर गांडूळ खत टाका, कंपोस्ट खत टाका, जे काय टाकता येईल जमिनीची सुपीकता थोडीफार वाढवण्यासाठी. फक्त तिळालाच नाही, कुठलंही पीक घेताना जमीन तयार केल्यानंतर काही ना काहीतरी ऑर्गॅनिक मॅटर आपण टाकणं गरजेचं आहे. आपण ते एकदम विसरून गेलोय. कुठल्याच पिकाला शेणखत, सेंद्रिय खत हे विसरून फक्त रासायनिक खताचा विचार करतो. मग ते खरीपातलं पीक असो का रब्बी उन्हाळी असो, पण थोडं थोडं जर आपण सेंद्रिय खत, शेणखत किंवा गांडूळ खत वगैरे हे जर वापरणं सुरू केलं तर नक्कीच आपल्या जमिनीची सुपीकता वाढवून उत्पादकता वाढायला मदत होईल.
उन्हाळी पेरणीची वेळ जी आहे ती जानेवारी ते फेब्रुवारीच्या पहिल्या पंधरवड्यापर्यंत, 15 फेब्रुवारी ही शेवटची तारीख असं समजा. तुम्ही आता सुद्धा तिळाची पेरणी करणं चालू करू शकता. आज 8 तारीख आहे, 2-4 दिवसामध्ये म्हणजे 10-12 तारखेपासून, 9-10 जानेवारीपासून तर 15 फेब्रुवारीपर्यंत. पण त्यातल्या त्यात फेब्रुवारीच्या पहिल्या 15 म्हणजे पहिल्या आठवड्यात किंवा जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात केले तर जास्त उत्तम, किंवा जानेवारीच्या 15 जानेवारीच्या आसपास. म्हणजे तुम्ही आता शेत जर तयार असेल तर शेत तयार करून लगेच तिळाची पेरणी तुम्ही करू शकता. तापमान म्हणजे थंडी काही फार जास्त नाहीये, त्यामुळे उगवण शक्तीला जास्त थंडी असली तर परिणाम होतो. पण आता एक 14 जानेवारीला म्हणजे संक्रांत आहे, संक्रांतीनंतर थंडी बऱ्यापैकी कमी होते, त्यामुळे संक्रांत झाल्यानंतर कधी 15 फेब्रुवारीच्या आत पेरणी आटपावी. आता जाती कोणत्या? आता खरीपाच्या जाती वेगळ्या असतात, अर्धरबीच्या जाती वेगळ्या असतात, उन्हाळी तिळाच्या जाती वेगळ्या असतात. त्यात जर आपण पाहिलं तर विद्यापीठाच्या ज्या सुधारित जाती आहे त्यात AKT 101 आहे, AKT 102 आहे, PKVNT 11-91 ह्या विद्यापीठाच्या सुधारित जाती आहेत. या तिन्ही सुद्धा आपल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोल्याच्या या तिन्ही सुधारित जाती आहेत. खाजगी कंपनीच्या सुद्धा तिळामध्ये चांगल्या जाती आहेत. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर इंडो G2, Indo 21, western 11 ही खूप बऱ्यापैकी विदर्भामध्ये चालणारी जात आहे. दप्तरी 22 ही सुद्धा एक चांगली जात आहे. श्वेता आहे, JLT 408, Gujarat G2. त्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटते किंवा तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना जे चांगली पिकली अशा जातीची आपण निवड करावी. लागवड पद्धत, भारी जमीन जर असेल तर 45 सेंटीमीटर बाय 10 सेंटीमीटर किंवा मध्यम जमिनीसाठी, हलक्या जमिनीसाठी 30 सेंटीमीटर बाय 15 सेंटीमीटर या पद्धतीनं तुम्ही दोन ओळीतलं अंतर 30, खूप भारी जमीन जर असेल तर 45 असं ठेवू शकता. मात्र दोन रोपातलं अंतर जे आहे हे साधारणतः 10 ते 15 सेंटीमीटर, म्हणजे जर 45 सेंटीमीटर दोन ओळीतलं ठेवलं तर दोन झाडातलं अंतर 10 सेंटीमीटर ठेवा आणि दोन ओळीतलं अंतर 30 सेंटीमीटर ठेवलं तर दोन झाडातलं अंतर हे 15 सेंटीमीटर. या पद्धतीनं तिळाची पेरणी आपल्याला करायची आहे किंवा झाडाची संख्या या पद्धतीनं राखायची आहे, जेणेकरून एक एकरामध्ये साधारणतः 1 लाख रोपटे तुमचे असले पाहिजे. आपल्या प्लांट पॉप्युलेशनवर किंवा म्हणजे आपण झाडाच्या संख्येवर जे आहे हे उत्पादन अवलंबून असतं. त्यामुळं 45 बाय 10 किंवा 30 बाय 15 या पद्धतीनं पाबरीनं टिफणीनं पेरणी तुम्ही कशानं करायची तर करू शकता. पेरणी 2.5 सेंटीमीटर पेक्षा जास्त खोलीवर करू नये. मी आधी सुद्धा सांगितलं तुम्हाला की पेरणी करताना खोल बियाणं पडू नये. खोल बियाणं जर पडलं तर ते उगवत नाही, उगवण शक्ती कमी झाली तर दुबार पेरणी करायची वेळ येऊ शकते. त्यामुळं पेरणी ही 2.5 सेंटीमीटर पेक्षा, 2.5 सेंटीमीटर म्हणजे एवढं बस, एकदम थोडंसं जमिनीत पडलं पाहिजे, या पद्धतीने करा. एकरी बियाणं आहे 1.25 ते 1.5 किलो तीळ हे खूप बारीक बियाणं असतं, त्यामुळं एका एकरामध्ये साधारणतः 1.25 किलो बियाणं, फार फार तर जास्तीत जास्त 1.5 किलो, त्यापेक्षा जास्त नको. आणि ते सुद्धा आपल्याला नंतर विरळणी आणि खाडे भरणे सुद्धा करणं आहे, प्लांट पॉप्युलेशन राखण्यासाठी, योग्य राखण्यासाठी. बीज प्रक्रिया, जमिनीतील उपद्रवी किडींसाठी रिहांश प्रति किलो बियाण्यास 3 मिली, जैविक बुरशीनाशकामध्ये ट्रायकोबूस्ट DX 5 gram सोबत 5 मिली पाणी. रिहांश आणि ट्रायकोबूस्ट एकत्रच घ्यायचं किंवा रिहांशमध्ये 5 मिली एका किलोसाठी 3 मिली रिहांशमध्ये 5 मिली पाणी टाका, नंतर त्यात ट्रायकोबूस्ट 5 ग्रॅम टाकून त्याला चांगलं हलवून घ्या. याला अजून एक सोपी आयडिया सांगतो मी, तुमच्या तिळाला किंवा भुईमुगाच्या सुद्धा बीज प्रक्रियेसाठी तुम्ही किती किलो बियाणं घेता त्या हिशोबानं पाणी, ट्रायकोबूस्ट आणि रिहांश हे एकत्र टाकायचं बिस्लरीच्या बॉटलमध्ये, त्याला चांगलं हलवून घ्यायचं आणि बाटलीच्या झाकणाला बारीक छिद्र करायचं सुईनं, आणि मग ते बियाणं हे करून त्याला तुम्ही पांगून त्याच्यावर जर केलं आणि हलक्या हातानं चोळलं तर बीज प्रक्रिया होते. इथं ट्रायकोबूस्ट सोबत रिहांश घ्यायला काही अडचण नाही. हे जैविक बुरशीनाशक आहे, हे रासायनिक कीटकनाशक आहे, याचा आणि याचा सोबत वापरून कुठलाही नुकसान होत नाही, त्यामुळे घेऊ शकता. आणि ट्रायकोबूस्ट DX जर नाही मिळालं तर रासायनिक बुरशीनाशकामध्ये मग तुम्ही पिक्सल. आमचा प्रयत्न आहे की ट्रायकोबूस्ट DX म्हणजे ट्रायकोडर्मा घ्या, कारण हे जैविक आहे, हे जमिनीत गेल्यानंतर वाढणार आहे, हे रासायनिक आहे, हे जमिनीत गेल्यानंतर कमी होणार आहे. त्यामुळं जर मिळालं तर ट्रायकोबूस्ट DX घ्या, नाहीच मिळालं तर पिक्सल 3 ग्रॅम प्रति किलो बियाण्याला आपण वापरू शकतो. पेरणी पद्धत, बी बारीक असल्यानं त्यात समप्रमाणात वाळू किंवा कुजलेलं शेणखत किंवा माती मिसळून पेरणी करावी. तिळाचं बी एकदम बारीक असतं, त्यामुळे तुम्हाला 1 किलो म्हणजे 1.25 किलो एका एकरात टाकणं थोडंसं कठीण आहे. त्याला वेगवेगळ्या पद्धती आपल्या मागच्या वर्षीच्या लाईव्ह मध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, किंवा बिस्लरीच्या बाटलीला बारीक छिद्र करून ते तुम्ही पेरणी करताना त्या चाड्यामध्ये टाकू शकता, बरोबर ते पडतं का ते पहा. पण जर पारंपरिक पद्धतीने आपण पेरणी करत असाल तर चांगलं कुजलेलं शेणखत बारीक करून घ्यायचं आणि त्यात चांगलं मिक्स करायचं तिळाचं बी आणि मग ते पेरायचं, ही एक चांगली पद्धत आहे. किंवा बिस्लरीच्या बाटलीला त्यात तीळ भरून बारीक छिद्र करून पेरताना बरोबर तेवढ्या अंतरावर ते पडतं का ते सुद्धा चेक करणं जर ते तो एक व्हिडिओ ते दाखवतो. सलग लागवडीसाठी पेरणी पाभरीनं किंवा तिपणीनं 30 सेंटीमीटर किंवा 45 सेंटीमीटर अंतरावर करावी. आता हे बघा, हे तीळ पेरणी जे आहे हे बघा, हे पाभरीनं ते शेतकरी जे आहेत बिस्लरीच्या बाटलीमध्ये तीळ घेतलंय, झाकणाला बारीक छिद्र केलंय आणि ते बरोबर पडतंय ते, आणि इथे खूप चांगली पेरणी म्हणजे ते फक्त बरोबर पडतं का, किती अंतरावर पडतं बी हे तुम्हाला तपासणं गरजेचं आहे.
ते छिद्र केवढं करायचं म्हणजे किती वेळेस आपल्याला हलवल्यानंतर ते बी पडेल या पद्धतीनं तुम्हाला ते असं सुद्धा करू शकता. किंवा मग शेणखत चांगल्या कुजलेल्या बारीक शेणखतात किंवा मातीमध्ये आपलं तीळ बी मिक्स करून नंतर डायरेक्ट सुद्धा तुम्ही त्या साड्यानं मोघ्यानं पेरू शकता. या पद्धतीने करू शकता. तिळामध्ये तणनाशक आहे, उगवणपूर्व तणनाशक. याच्यामध्ये पनिडा ग्रँड रॅलीज कंपनीचं पेंडॅमिथेलिन आहे 700 मिली प्रति एकर, किंवा दोस्त सुपर UPL कंपनीचं पेंडॅमिथेलिन आहे 700 मिली प्रति एकर, किंवा स्टॉम्प एक्स्ट्रा BASFचं पेंडॅमिथेलिन आहे. कोणतंही पेंडॅमिथेलिन घेतलं कुठल्याही कंपनीचं, रॅलीज असो, UPL असो किंवा BASFचं असो, 700 मिली प्रति एकर, 150 लिटर पाणी, 10 पंप म्हणजे एका पंपाला 70 मिली आणि म्हणजे 10 पंप पडले म्हणजे 700 मिली. हे उगवणपूर्वीच तणांचा बंदोबस्त फक्त तणांच्या बियासाठी, जे तणांचं बी असते जे की उगवताना त्याच्या मुळांना जर हे पेंडॅमिथिलिन लागलं तर ते रोपटं उगत नाही. तर अशा तणांसाठी हे पेंडॅमिथिलिन तणनाशक तुम्ही पेरणी झाल्याबरोबर जमिनीत चांगला ओलावा असतानाच आपण साधारणतः 48 तासामध्ये 72 तासाच्या आत आपण जमिनीवर फवारायचं आहे. ओलीत व्यवस्थापन हे अत्यंत महत्वाचं आहे उन्हाळी तिळामध्ये, कारण याला खूप मोठा थेंबही जमत नाही, खूप जास्त ओल सुद्धा तिळाला सहन होत नाही. पाणी देताना सुद्धा तुम्ही लक्ष ठेवा, जास्त ओलावा जर असला तर तो तिळाला मुळकूच खोडकूच हे रोग प्रादुर्भाव करतात. जमिनीच्या मगदुरानुसार जमीन समजा थोडीशी हलकी असेल तर 12 दिवसाच्या ऐवजी 8 दिवसाला द्यावं लागेल. मध्यम जमिनीला 12 दिवस, भारी जमिनीला 15 दिवसांना ओलीत करावं. फुलोऱ्यात सुरुवात होताना व बोंड्या भरताना पाण्याचा ताण पडू देऊ नका. इथे बिलकुल पाण्याचा ताण पडू देऊ नका. जेव्हा फुलाची सुरुवात होते किंवा बोंड्या जेव्हा भरतात, दाणा जेव्हा बोंड्यामध्ये भरतो, अशामध्ये तिळाला जर पाण्याचा ताण पडला तर उत्पादनामध्ये घट होते. त्यामुळे त्या स्टेजमध्ये पाण्याचा ताण पडू देऊ नका. पाणी जमिनीत साचणार नाही याची काळजी घ्यावी. वापसा स्थितीमध्ये पाणी हे द्यावे. वापसा स्थितीत स्प्रिंकलरनं पाणी देत असाल तुम्ही चालेल, वापसा स्थिती राहील असं तुम्हाला त्या पद्धतीनं जमिनीच्या मगदुरानुसार पाणी द्या. मला एकच सांगायचं याच्यात, याला जास्त ताणही पडू देऊ नका. त्यातल्या त्यात फुलोरा आणि बोंडी भरण्याच्या अवस्थेमध्ये बिलकुल ताण पडायला नको. दुसरी गोष्ट, पाणी साचायला सुद्धा नको. एवढंही पाणी देऊ नका की पाणी साचेल. या पद्धतीने ओलीत व्यवस्थापन करा. पेरणीनंतर आता हे एक महत्वाची गोष्ट आहे, 7-8 दिवसांनी नांगे खाडे भरावे. काय होतं, बी एवढं बारीक आहे, तुम्ही मातीत किंवा शेणखतामध्ये बारीक करून जरी मिसळून दिलं तरी एखाद्या वेळेस कमी जास्त अंतरावर ते बी पडेल किंवा उगवण होईल, उगवण होणार नाही. त्यामुळं 7-8 दिवसांना उगवण झाली की जिथं गॅप आहे तिथं तुम्ही लगेच खाडे भरून घ्या. त्यांना झाडाची संख्या मेंटेन राहून उत्पादनात वाढ होईल. 7 ते 8 दिवसांनी खाडे भरावे. नंतर 15 ते 20 दिवसांना पहिली विरणी करा.
कारण जास्त दाट जर झालं तरी सुद्धा तिथे उत्पादन तुमचं घटू शकतं. त्यामुळं दोन झाडातलं अंतर मी जसं सांगितलं 10 ते 15 सेंटीमीटर, त्याच्या आत जर असतील तर ते उपटून टाकायचे 15 ते 20 दिवसानं पेरणी झाल्यानंतर, आणि दुसरी विरळणी पुन्हा 8 दिवसानं, ही झाल्यानंतर पुन्हा 8 दिवसांना दुसरी विरळणी करा. दोन रोपात 10 सेंटीमीटर, ते जास्त भारी जमीन जर असेल तर 15 सेंटीमीटर दोन रोपातलं अंतर ठेवायचं. बाकीचे झाडं काढून टाकायचे, त्यात कमी झाडं असेल तर 8 दिवसालाच नांग्या भरायच्या, खाडे भरायचे. एकरी 1 लाख रोपांची संख्या ठेवायला पाहिजे. तिळामध्ये साधारणतः या अंतरामध्ये एका एकरामध्ये 1 लाख रोपं झाडं बसतात. खतामध्ये साधं आपलं फॉस्फरस जास्त असलेलं DAP किंवा 12-32-16 किंवा 14-35 याच्यापैकी कोणतंही पेरणीसोबत एकरी 1 बॅग. लिंबोळी पेंड जर देता आली तर फारच चांगलं, 2 बॅग लिंबोळी पेंड द्या. आणि रायझरजी 10 किलो तिथं मात्र अवश्य द्या. रायझरजी तुम्हाला उन्हाळी पिकांसाठी मुळांना तंदुरुस्त, जास्तीत जास्त तंदुरुस्त करण्यासाठी, पाण्याचा थोडाफार ताण पडला तरी सहन करण्यासाठी, क्लोरोफिल वाढण्यासाठी, अन्नद्रव्याचा उचल करण्यासाठी रायझरजी तुम्हाला उन्हाळी पिकांना, सगळ्याच पिकांना, कुठलंही पीक असू द्या, तिथे त्याचा जास्त फायदा तुम्हाला जाणवेल. काही क्षेत्रात मुद्दाम रायझरजी टाका, काही क्षेत्र तसंच ठेवा. तुम्हाला किती फायदा झाला, त्याच्यानंतर तुम्हाला रायझरजी पिकांना वापरायचं का नाही ते करण्यासाठी मुद्दाम काही क्षेत्रात हे देऊ नका. आणि 1 महिन्यानं 25 ते 30 किलो युरिया पेरणीसोबत DAP 12-32-16 किंवा 14-35-14 द्यायचं आणि एका महिन्यानं अर्धी बॅग युरिया परत देऊन द्यायची. कीड आणि रोग, तुरी आपल्या तुमच्या तिळावर प्रामुख्यानं तुडतुडा येतो, त्यानंतर काही प्रमाणात मावा सुद्धा येतो, पांढरी माशी सुद्धा काही प्रमाणात येते. पानं गुंडाळणारी अळी ही आणि बोंड पोखरणारी अळी मोठ्या प्रमाणात येऊ शकते. पानं गुंडाळणारी अळी आणि बोंड पोखरणारी ही तर मारुका अळी आहे, मारुका अळी सुद्धा येते. ही मोठी अळी जी आहे ही बोंड खाणारी अळी आहे. आणि अजून एक कीड येते ती म्हणजे गादमाशी. ही गादमाशी जी आहे फुलाच्या आतील भागात माशा अंडी घालतात, म्हणजे जेव्हा फुलं असतात ना तेव्हाच त्या माश्या त्याच्यात अंड घालतात आणि हे पराग खाऊन नष्ट करतात. अशा ठिकाणी बोंडाचं रूपांतर गाठीत होऊन अशा गाठी तयार होतात. तिळाच्या बोंड्या तयार न होता गाठी तयार होतात आणि या गाठीत हे बी तयार होत नाही, याला म्हणतात गादमाशी. बऱ्याच वेळेस तुम्हाला अनुभवलं असेल की अरे बोंडे दिसतात, अशा वेगळ्या वाकड्या तिकड्या बोंड्या आहेत, म्हणजे गाठी तयार झालेल्या आहेत आणि त्याच्यात जर फोडून पाहिलं तर त्यात बीच नाही, तर ते गादमाशीचा प्रादुर्भाव झाल्यामुळं, तो प्रादुर्भाव कधी होतो, फुलोरा अवस्थेमध्येच फुलाच्या आतील भागात माशा अंडी घालतात आणि त्याच्यातून मग ती गादमाशी तयार होते. तर ह्या सगळ्या किडी आहेत. जर रोग जर पाहिला तर मर रोग आहे, हा ज्या जमिनीत बुरशी जास्त आहे जमिनीतून पसरणारा रोग आहे. त्यानंतर खोड आणि मूळकूच जास्त पाणी झालं किंवा नचऱ्याची जमीन नसेल किंवा बुरशीमुळं खोडकूच किंवा मूळकूच सुद्धा होऊ शकते. आणि अनुजीवी करपा जो आहे, अल्टरनेरिया ब्लाइट जो आहे तो सुद्धा काळा तांबडे लाल ठिपके हा सुद्धा रोग या तिळावर येतो. पर्णगुच्छ जो आहे हा व्हायरसमुळे पसरणारा रोग आहे. जर सगळे जसं आपण तुरीमध्ये पाहतो, तर असे सगळे पानं एकत्र येतात, गुच्छ तयार होतो आणि त्याला फुलं आणि गोंड्या लागत नाही, तर याला पर्णगुच्छ म्हणतात. याचा प्रसार जो आहे रस शोषण करणारी किडी करते. त्यामुळे असं जर दिसलं तर ताबडतोब दिसल्याबरोबर हे झाडं उपटून टाकणे आणि रस शोषण करणाऱ्या किडीला कंट्रोल करणे हा उपाय आहे. आणि भुरी रोग आहे. भुरी आपला दह्या जो असतो, पांढरे पांढरा पानावर पांढरा थर बुरशीचा तयार होतो, हा भुरी रोग आहे. आणि याचा सगळ्याच याचं व्यवस्थापन, एकत्रित व्यवस्थापन करण्यासाठी म्हणजे तुमचं रस शोषण करणारी कीड असेल, आळी असेल, गादमाशी असेल किंवा रोग असतील वरचे, तर त्या सगळ्या याच्या नियंत्रणासाठी पहिली फवारणी पेरणीपासून 30 ते 35 दिवसांनी करा. साधारणतः 1 महिना झाला पेरणी नंतर की पहिली फवारणी करा. याच्यामध्ये रेज 15 मिली म्हणजे रस शोषण करणारी कीड असेल किंवा आळी जरी असेल छोटी तरी कंट्रोल होईल. रिफ्रेश चांगल्या वाढीसाठी 40 मिली घ्या आणि व्हिम सुपर हे बुरशीनाशक किंवा साप किंवा व्हिम सुपर 30 ग्रॅम. हा पहिला फवारा झाला 30 ते 35 दिवसांनी. 50 ते 55 दिवसांनी इमान घ्या, कारण आळी तिथं मोठ्या प्रमाणात वाढू शकते आणि सरेंडर पण त्याच्यासोबत घ्या. याच्यामुळं रस शोषण करणारी कीड आणि मोठ्या प्रमाणात आळी जरी असली तरी कंट्रोल होईल. फुलोरा अवस्था असते तिथे, त्यामुळे झेप 15 मिली घ्यायचं आणि बुरशीनाशकामध्ये सुखई 30 मिली आपण तिथे हे दुसऱ्या फवाऱ्यामध्ये घ्यायचं. तिसरा फवारा साधारणतः 60-65 दिवस लिहिले आहे तिथे, ते 70-75 दिवसाच्या दरम्यान सुद्धा तुम्ही घेऊ शकता. गरज असेल तर याच्यामध्ये 5-10 दिवस मागे पुढे तुम्ही करू शकता. एखादा गरज नसेलच तर एखादा फवारा स्किप सुद्धा करू शकता. पण ते पिकाची अवस्था, पिकावर कीड, रोग, त्याचं तुमचं व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टेज म्हणजे ग्रोथ स्टेज कोणती आहे, पिकाची अवस्था कोणती आहे, हे सगळं पाहून तुम्ही यात निर्णय घेऊ शकता. पण एक साधारणतः सर्वसाधारण फवाऱ्याचं शेड्यूल जेव्हा शेतकरी मागतात तेव्हा आम्ही असे हे शेड्यूल देतो. तर तिसरी फवारणी ही 70-75 दिवसाच्या दरम्यान झेनॉप 10 मिली, पांडा सुपर 30 मिली, भरारी 7 मिली आणि 13-045 75 ग्रॅम असा हा तिसरा फवारा आपल्याला तिथे द्यायचा आहे. तर मंडळी हे झालं सगळं तिळाचं व्यवस्थापन.